पारलिंगी असो वा तृतीयपंथी, आज त्यांना समाजात अतिशय हीन दर्जाची वागणूक दिली जाते. राज्यात पर्यायानं देशात अशा करोडो व्यक्ती आहेत, त्यांची गणना करणं तर दूरच, मानव म्हणून त्यांचे अस्तित्व सुद्धा आज नाकारलं जात आहे. शिधापत्रिकेवर फक्त पुरुष आणि स्त्री या दोनच लिंगांची नोंदणी केली जाते. पारलिंगी असो वा तृतीयपंथी, त्यांच्या नावापुढे नॉन ॲप्लिकेबल अर्थात NA अशी नोंद केली जाते. ही आजची वास्तव परिस्थिती आहे. त्यामुळे या समाजाचा जर सर्वांगीण विकास साधायचा असेल तर फक्त आणि फक्त प्रबळ अशी राजकीय इच्छाशक्तीच हे साध्य करू शकते, असं शिवानी गजबर यांनी म्हटलं. आज जयसिंगपूर इथं त्या आल्या असता त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न पत्रकार महेश कुंभार आणि अतुल भोजने यांनी केला. पारलिंगी आणि तृतीयपंथी व्यक्तींच्या समस्या, त्यावरील उपाययोजना राबवण्यासाठी झटणाऱ्या शिवानी गजबर यांच्याशी चर्चा करून समस्या जाणून घेतल्या. kolhapur जिल्हाधिकाऱ्यांसमोर पारलिंगी आणि तृतीयपंथीयांना आरक्षण मिळावं अशी मागणी शिवानी गजबर या करणार आहेत. त्यापूर्वी त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न कुंभार आणि भोजने या पत्रकारांनी केला. यावेळी पत्रकार इक्बाल इनामदार, पत्रकार अमर पाटील, पत्रकार शरद कुमार वाघवेकर उपस्थित होते.
त्यांना लावा त्या
Young Voice News आणि रोशन न्यूज यामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आज आपल्याबरोबर मुलाखत घेत असताना शुभानी गजबर या मॅडम आपल्यासोबत आहेत. एक तृतीयपंथीय व्यक्ती म्हणून त्यांची भूमिका समजून घेण्याची आवश्यकता आहे आणि या ठिकाणी रोशन न्यूजचे प्रतिनिधी आणि संपादक इक्बाल मुजावर असतील किंवा या शरद वाघवेकर साहेब यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. मॅडम, आपलं रोशन न्यूजमध्ये आणि यंग व्हॉइसमध्ये आपलं स्वागत आहे. मॅडम,
नमस्कार.
तृतीयपंथीय म्हणून आपली काय भावना आहे?
तर प्रथमतः मला तृतीयपंथी या शब्दाबद्दल आपत्ती आहे. कारण तृतीयपंथी म्हणजे काय, तिसरा लिंग. जसं तुम्ही म्हणता मग पहिला कोण दुसरा कोण, जर मी तिसरे असेल तर मग पहिला मेल की फिमेल, तर यातून आपण बाहेर आलं पाहिजे. तर यामध्ये आता सध्या आम्ही एक शब्द वापरतो की तृतीयपंथींना पारलिंगी व्यक्ती म्हणून, की बाबा जेणेकरून त्यांना थर्ड जेंडर तुम्ही म्हणता, कोर्टाने रेकॉग्नाइज केले, पण आपण म्हणतो मग पहिला आणि दुसरा कोण, मग पुरुष की महिला, तर त्याच्यासाठी आपण पारलिंगी शब्द वापरतो. तर या समाजाच्या जर आपण आता बघायला गेलं तर आज तृतीयपंथी म्हणून मी पण जगते. आज मी आपल्या इथं शिवाजी विद्यापीठामध्ये MSc food science and technology करते, तिथं शिकते. तर हा संघर्ष खूप मोठा असतो. प्रत्येकाला काय वाटतं की बाबा तृतीयपंथी व्यक्ती म्हणजे काय, कुठं रस्त्यावर दिसलं भीक मागताना तर त्यांना आपण असं सहजरीतीने म्हणतो की बाबा चला हे त्यांचं काम आहे, की प्रत्येकाला वाटतं पण असतं, पण त्याच्या मागचा संघर्ष कोण समजून घेत नाही किंवा ते का झाले, कशासाठी झाले. आज आपण जर रस्त्याला बघितलं तर चहाची किंमत 5 रुपये झाले, पण अजूनही आमच्या लोकांना मागायला गेल्यानंतर 5 रुपये देतात. तर या सगळ्या संघर्षातून आम्हा लोकांना जावं लागतं, कारण फॅमिली सपोर्ट नसतो, घरातले लोक तृतीयपंथी म्हणून त्यांचा ऍक्सेप्ट करत नाहीत. कारण असं होतं की समाजामध्ये लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे पहिल्यापासून हीन भावनेचा की हे लोक वेगवेगळ्या प्रकारचे कृत्य करतात किंवा वेश्याव्यवसाय करतात किंवा ते ड्रिंक करत असतील किंवा आणि काय मागायला वगैरे जातात, तर यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन होतो. तर ते करतात का याचा कोण विचार करत नाही. कारण आज मी बघते मागायला गेल्यानंतर आज कुठला माणूस असं म्हणत नाही की तुम्हाला या बसा 2 मिनिटं चहा पिणार का किंवा काय करणार का, या गोष्टी कोण विचारत नाही. तर जर आपण लोकांनी म्हणजे समाजानं पुढे येऊन या लोकांच्या भावना, या लोकांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न केला तर मला नक्कीच वाटतं की बाबा ही कम्युनिटी सुद्धा समाजाच्या मुख्य प्रवाहात येईल. किंवा आपण ज्या वेळेला सगळ्यांना खूप बरं वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये एक दैवी परंपरा लाभली किंवा पुरोगामित्वाचा आपला महाराष्ट्र आहे, या ठिकाणी रेणुका असेल किंवा काही ठिकाणी यल्लमा म्हणून प्रसिद्ध अशी देवी आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्या तृतीयपंथी समाजाला आम्हाला एक दैवत्व देण्यात आले आणि या दैवत्वाच्या नावाखाली शेवटी ते सेफगार्ड असेल आमच्यासाठी किंवा सोसायटीमध्ये अपलिफ्ट येणं आम्हाला केलं असेल, तर याच्या माध्यमातून कसं होतं की तुम्ही देव मानता या लोकांना, पण हा देव दुसऱ्याच्या घरात असेल तर चांगला वाटतो, पण हाच देव जेव्हा आपल्या घरात येतो त्यावेळेला आपल्याला आपली मग आबरू किंवा समाजामध्ये आपल्याला लोक काय म्हणतील, आजूबाजूचे लोक काय म्हणतील हा विचार मनात येतो. पण जेव्हा दुसऱ्याच्या घरात तो देव असतो त्याच्या घरात तुम्ही जाता, त्याच्या पाया पडता, त्या अंगारा भंडारा लावता, सगळं करता, पण तो देव जेव्हा तुमच्या घरात येतो तेव्हा नको होतो का? तर इतकं पण आमचा समाज वाईट किंवा असा नाहीये की त्यांना आपण त्यांच्याबद्दल अशा गोष्टी समजतो किंवा त्यांच्या बाबतीतला आपण ज्या गैरसमज आहेत किंवा त्यांच्या बाबतीतल्या आपल्या मनामध्ये जे गैरसमज किंवा भावना येतात त्या खूप हे असतात.
खाली वाकून, खाली वाकून जा, खाली वाकून.
आज कुठल्याही आई वडिलाला काय वाटतं की माझा पोरगा असा झाला, तर याच्या आधी लोक काय म्हणत होते की बाबा हे मेंटली काहीतरी डिसऑर्डर आहे, त्याच्यावर सायकॅट्रिस्ट बोलले खूप, पण आज WHO न सुद्धा सिद्ध केलेलं आहे की ही मेंटल डिसऑर्डर नसून हा जेनेटिकल प्रॉब्लेम आहे, हा कोणाच्यातही प्रॉब्लेम होऊ शकतो. मानसिकरित्या तुम्ही नाही एखाद्याला बदलू शकत. आज मी जर एखाद्याला म्हणते की बाबा तुला 4-5 लाख रुपये देते आणि तू यामध्ये कन्वर्ट होत, तर कुठला सर्वसामान्य पुरुष असेल किंवा एखादा मुलगा असेल तो होणार नाही. आज ह्या भावना जन्मत्या आमच्यामध्ये येतात, ते परिवर्तन घडत जातं आणि पुढे घडतं. तर यामध्ये होतं असं की कोणाकोणाला या भावना चाइल्डहुड डेजमध्ये दिसतात, तर कुणाकुणाला मॅच्युअर झाल्यानंतर दिसतात, तर कुणाला एक सर्टन एज झाल्यानंतर दिसतात. की आपण आता खूप ठिकाणी बघतो की एखाद्यानं लग्न केलं, पोरं बाळं केली, की त्यानंतर एखादा साडी नेसतो, तर त्याच्या बाबतीतही समाजामध्ये मिथ आहे. तर ही अशी भावना आहे की कधीही कोणाच्या मनात येऊ शकते. जसे आपल्याकडे क्लायंट्स येतात की मला हे खाऊसं वाटतं, ते खावावं वाटतं, तसं ही पण एक भावना आहे की माणसाच्या मनामध्ये कधी घर करेल किंवा कोणत्या एजमध्ये ही भावना डेव्हलप होईल हे सांगता येत नाही. तर याला जर WHO recognise करते आणि सगळं करते, तर आपल्या मला वाटतं की समाजानेही यातून बाहेर येऊन याच्यावर विचार करून ऍक्सेप्टन्स केला पाहिजे. आणि सगळ्यात मोठा समाजामध्ये आपला रोग आहे की क्या कहेंगे लोग, हा सगळ्यात मोठा रोग आपल्या समाजाला आज लागलेला आहे. आणि तुम्ही दुसऱ्यांचा विचार करायचा सोडून जर या समाजाला ऍक्सेप्ट केलं, या समाजातल्या लोकांना जर आपलंसं समजून जर तुम्ही प्रेमाची भावना, आपुलकीची भावना ठेवून त्यांच्याशी जर तुम्ही संपर्क वाढवला, तर नक्कीच मला कदाचित वाटतं की आम्ही समाजाच्या मुख्य प्रवाहात लवकरात लवकर येऊ शकतो.
मॅडम, आपण WHOचं उदाहरण दिला. जागतिक आरोग्य संघटनेच्या दृष्टीनं तुम्ही तृतीयपंथी हा शब्द माझा चुकीचा आहे. तुम्ही मगाशी म्हटला की समाजाच्या मुख्य प्रवाहात आलं पाहिजे. मग हे येत असताना जागतिक आरोग्य संघटनेनं काय केलं पाहिजे?
तर जागतिक आरोग्य संघटना म्हणण्यापेक्षा शेवटी कसं असतं, या सर्व संस्था संघटना या प्रत्येक देशांना एकत्रित करण्यासाठी झालेल्या आहे. त्यांनी गाईडलाईन्स देऊ शकतात की तुम्ही या या गोष्टी करा, पण हे बंधनकारक नाही करू शकत सरकारांच्या वर की तुम्ही हे कराच. आता लास्ट टाइम सांगते, युनिव्हर्सिटीमध्ये आपल्या इथे एक सेशन होतं, तर त्यामध्ये आपल्या इथं WHOच्याच आणि याच्या एक मे बी काय तर मला वाटतं हां WHOच्या काय तर वर्ल्ड याच्या काय तर हा वर्ल्ड बँकेच्या एक जण प्रतिनिधी आल्या होत्या आपल्या युनिव्हर्सिटीत वर्ल्ड बँकेच्या. तर त्यावेळेला मी त्यांनाही हा क्वेश्चन केलता की वर्ल्ड बँक जेव्हा तुम्ही फंडिंग करता किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी अनेक सोसायटीजना मदत करतात, तर तुम्ही स्पेशली एखाद्या सोसायटीसाठी काय करू शकता का? तर त्या काय म्हटलंय की आम्ही फंड देऊ शकतो किंवा मदत करू शकतो या तिथल्या सरकारना, पण तिथल्या सरकारांची ती मनस्थिती पाहिजे की या समाजाला अपलिफ्ट करायसाठी काम केलं पाहिजे. तर त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही देताना ह्या गोष्ट देतो, तर सरकारच्या मनात पाहिजे की आमच्यासाठी काम करणार. WHO guidelines दिली की बाबा या या लोकांना असं असं तुम्ही करू शकता. जसं की मी एक्झाम्पल यात कोट करते, आपल्या महाराष्ट्राचे रिलेटेड आहे की वर्ल्ड ॲथलेटिक्सनं लास्ट टाइम ट्रान्स वुमन म्हणजे ट्रान्सजेंडर महिला.